आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
Karajgi येथील बालिकेच्या हत्येचा तपास केल्याने पोलीस उपाधीक्षक सुनील साळुंखे यांचा प्रशस्तीपत्र देऊन सन्मान. जत विभागातील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी प्रशस्तीपत्र देऊन सन्मान केला. सांगली जिल्ह्यातील उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील करजगी, तालुका जत या गावातील बालिकेवर अत्याचार करून खून केल्याप्रकरणी अवघ्या तेरा दिवसात जिल्हा व सत्र न्यायालयात दोषारोपपत्र सादर करून गंभीर गुन्ह्याचा कौशल्यपूर्ण तपास केल्याबद्दल सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते पोलीस उपाधीक्षक सुनील साळुंखे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांच्यासह पथकाचा प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. करजगी, तालुका जत या गावामध्ये चार वर्षाच्या बालिकेवर अत्याचार करून तिचा निर्घृणपणे खून करण्यात आला होता. या प्रकरणी तातडीने पोलिसांनी घरालगतच असणाऱ्या आरोपीला तातडीने ताब्यात घेतले होते. त्यावेळी आरोपीच्या घरामध्ये बालिकेचा मृतदेह पोलिसांना मिळून आला होता. या गुन्ह्यामध्ये तातडीने तपास केल्याने गुन्हा उघडकीस आला होता. या गुन्ह्यामध्ये सामाजिक तेढ वाढण्याची चिन्हे दिसून येत होती, परंतु पोलीस उपाधीक्षक सुनील साळुंखे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांनी सर्व समाजातील नागरिकांना एकत्र करून शांतता राखण्याचे व पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन केले होते. त्यावेळी सर्व समाजातील नागरिकांनी देखील पोलिसांना विशेष सहकार्य करून शांतता राखली होती. गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणून अवघ्या तेरा दिवसात जिल्हा सत्र न्यायालयात पोलीस उपाधीक्षक सुनील साळुंखे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, पोलीस उपनिरीक्षक साबळे, बंडू साळवे, संतोष माने, कावेरी मोठे यांनी उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी भविष्यात देखील अशाच प्रकारे उत्कृष्टपणे कर्तव्य बजावून कामगिरी करावी, असे मत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी व्यक्त केले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, K K Marathi news network.